हे बर्नर एका पाठोपाठ एक असतात, मग त्यामध्ये आपली भांडी बसत नाहीत. किचनसाठीची दुसरी मोठी खरेदी वुडनचा आहे आणि अगदी आटोपशीर आहे, मग त्याला साजेसे असे container सुद्धा हवेत, हो की नाही? नमस्कार मैत्रिणींनो, being homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी pallavi तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी माझ्या किचनसाठी एक मस्त खरेदी केलेली आहे, खरं तर ज्याची मी देखील खूप दिवसांपासून वाट बघत होते आणि त्याबरोबरच काही छोटी मोठी खरेदी देखील केलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये खरं तर मी तुम्हाला एक क्ल्यू दिला होता की तुम्ही ओळखा बरं काय खरेदी केलेली आहे मी, तर बऱ्याच जणींनी अगदी बरोबर ओळखलेलं आहे. तर माझ्या किचनमध्ये मी काय बदल केलेले आहेत, काय नवीन खरेदी केलेली आहे हे मी आजच्या kitchen organizationच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सुरुवात करूयात सगळ्यात मोठ्या खरेदीपासून, ग्लेनचा हा glass top four burner gas stove. Gas stove घेण्याआधी माझ्या डोक्यामध्ये काही गोष्टी होत्या आणि मला तो तसाच घ्यायचा होता, त्यामुळे खरं तर थोडासा वेळ लागला. तर कोणत्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये होत्या, तर त्यातली पहिली म्हणजे मला हवा होता ग्लास टॉप. तर आता याला असा मस्त असा ग्लास टॉप आहे ब्लॅक कलरमध्ये. नंबर दोन, मला आता यावेळी चार बर्नर हवे होते, तर या स्टोव्हला देखील चार बर्नर आहेत. हे पहा, हा एक सगळ्यात मोठा बर्नर आहे, त्यानंतर इकडे पाठीमागे दोन बर्नर आहेत, हे थोडेसे मीडियम साईजचे आहेत आणि हा त्यापेक्षा थोडासा मोठा. तर असे चार बर्नर याला आहेत. नंबर तीन, आता हे चार बर्नर असले तरी सुद्धा याचं स्ट्रक्चर कसं असावं हे देखील माझ्या डोक्यात होतं. आता पहा, इथे जर तुम्ही पाहाल तर यामध्ये जे दोन बर्नर आहेत ते असे पुढे आहेत आणि पाठीमागे दोन बर्नर आहेत. काही गॅसला कसं असतं, हे बर्नर एका पाठोपाठ एक असतात, मग त्यामध्ये आपली भांडी बसत नाहीत, किंवा काही गॅसमध्ये हे सगळे एका लाईनमध्ये चारीचे चारी बर्नर असतात, तर तसंही आपल्याला नको होते. मला हे फक्त असेच हवे होते, दोन बर्नर मध्ये आणि दोन बर्नर साईडला. तर या स्ट्रक्चरमध्येच ते बर्नर हवे होते. हा थर्ड क्रायटेरिया होता माझा, तोही मला यामध्ये मिळाला. नंबर चार, आता चार बर्नर झाले, पण या बर्नरच्या कडेला जे स्टँड आहे तर हे स्टँड देखील मला या शेपमध्ये हवं होतं. आता हा स्क्वेअर शेप आहे, माझ्या आधीच्या शेगडीला गोल स्टँड होते आणि इथे हे असे चौकोनी आहेत, तर मला याच शेपमध्ये हे स्टँड हवं होतं, म्हणजे दिसायला थोडासा असा छान वेगळा लुक येतो. तुम्ही पाहाल तर सगळ्या बर्नरला हे असेच सेम स्टँड आहेत. नंबर पाच, म्हणजे माझ्या बजेटमध्ये बसणाराच गॅस स्टोव्ह मला हवा होता. तर मला हव्या असणाऱ्या या पाचही गोष्टी ग्लेनच्या या गॅस स्टोव्हमध्ये फुलफिल झाल्या. बरं, एवढंच नाही तर ॲडिशनल दोन गोष्टी सुद्धा मिळाल्या. त्यातली पहिली म्हणजे फाईव्ह इयर्स वॉरंटी आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑटो इग्निशन. आता हे ऑटो इग्निशन काय आहे हे मी तुम्हाला दाखवते.
तर पहा, याला हे वरती असे बटन्स दिलेले आहेत, प्रत्येक बर्नरसाठी वेगळं. आता ऑटो इग्निशन म्हणजे काय, तर पहा हे असं बटन फिरवलं की इथे तुम्हाला स्पार्कल झालेलं दिसत असेल. हे स्पार्कल होतं मी आणि मी जसं अजून बटन फिरवलं की हे ऑटोमॅटिक ऑन होतं. या स्पार्कलमुळे हे डायरेक्ट हा गॅस ऑन होतो. आणि पुन्हा परत मी हे बटन बंद केलं की तिकडे गॅस बंद होतो. तर हे असं ऑटो इग्निशन या गॅस स्टोव्हमध्ये मला मिळालं. आता मला लायटर वापरायची गरजच लागत नाही. खरं तर हे ऑटो इग्निशन सेलवरती आहे, याचे सेल एक सात आठ महिन्यानंतर आपल्याला चेंज करावे लागतात. आता यानंतर किचनसाठीची दुसरी मोठी खरेदी, गॅस स्टोव्ह तर घेतला पण मेन फोकस होता तो म्हणजे चिमणीवरती. आता जसा गॅस स्टोव्ह घेताना खूप साऱ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या, तसं मात्र चिमणी घेताना माझ्या डोक्यामध्ये जास्त काहीही नव्हतं. पण ज्यावेळेस मी शोरूममध्ये गेले ग्लेनच्या, त्यावेळेस मला चिमणीविषयी भरपूर माहिती मिळाली आणि त्यातून ती कशी हवी हे मी तिथेच चूज केलं. तर आता या चिमणीचे जे काही सगळे स्पेसिफिकेशन्स आहेत ते सगळे ऑनलाईन दिलेले आहेतच, मी तुम्हाला लिंक तर शेअर करेनच, पण आतापर्यंत मला या चिमणीमधल्या काय काय गोष्टी समजलेल्या आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही आहे सोळाशे एच पीची B L D C auto clean technology असणारी चिमणी. आता ही चिमणी स्टार्ट कशी होते, तर तीन प्रकारे आपण ही चिमणी ऑन करू शकतो. पहिलं म्हणजे मॅन्युअली, आपल्याला इथे बटन्स दिलेले आहेत पहा वेगवेगळे, तर मॅन्युअली ही चिमणी स्टार्ट होते. तर तुम्हाला मी दाखवते, इकडे मेन स्विच ऑन केलेला आहे. आता इथे ऑन केलं की ऑन होईल. त्यानंतर ऑटो क्लीन ऑप्शन आहे, stir fry, aeration, speed, plus आणि मायनस. दुसरी गोष्ट म्हणजे याला सेन्सर आहेत. तर मी आता इथे बंद करते, पहा ही चिमणी ऑन आहे. आता याला सेन्सर आहेत, सेन्सरनी मी ही चिमणी बंद करते पहा, तर सेन्सरमुळे ही बंद झालेली आहे. आता ऑन करायची असेल तरी देखील फक्त हात फिरवला की ऑन झाली. आणि याचे जे काही स्पीड आहे ते पहा, इथे फक्त आपण एक हात फिरवला की पुढे इथे चार नंबर तुम्हाला दिसत असेल, पाच, सहा, सात, आठ. तर अशी स्पीड याचं वाढत जातं. आणि कमी करताना सुद्धा फक्त तुम्ही असं रिव्हर्स हात फिरवला की ही ऑफ होते अशा पद्धतीनं. तर हा झाला दुसरा ऑप्शन सेन्सरचा. आणि तिसरा ऑप्शन आहे रिमोट. तर असा एक रिमोट या चिमणीबरोबर मिळतो. तर या रिमोटच्या साहाय्याने सुद्धा आपण याला ऑन ऑफ करू शकतो. पहा इथे ऑन झाली आहे, आता ऑफ. तर अशा पद्धतीने तीन प्रकारे आपण ही चिमणी स्टार्ट कर, करू शकतो.
आता खूप वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये देखील chimney होत्या आणि साईजमध्ये देखील. याला तो जो, जो तुम्हाला कर्व दिसतोय ना, हा हा मला फार आवडला. म्हणजे विदाऊट कर्व सुद्धा chimney येते, त्याची किंमत सुद्धा कमी आहे, म्हणजे अगदी चार पाच हजाराचा डिफरन्स आहे कर्व आणि विदाऊट कर्व. पण म्हणतो ना आपण आपण काही गोष्टी अशा वन टाइम खरेदी करत असतो, सारख्या सारख्या या गोष्टी खरेदी करणं होत नाहीत. त्यामुळे शक्यतो माझं असं असतं की कोणतीही गोष्ट घेतली तर त्याला खरं वेळ लागला तरी चालेल, पण आपल्याला जे आवडतं तेच घ्यायचं. सो त्यामुळे हा कर्व मला तिथे गेल्यानंतर फार आवडला, थोडंसं दिसायलाही छान दिसतंय, म्हणून मी अशी कर्व असणारी chimney सिलेक्ट केली. तर आता ही chimney कोणती आहे तर हे सगळे मी ऑनलाईन लिंक सुद्धा याच्या शोधून काढलेले आहेत आणि तुम्हाला याच्या सगळ्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. एक्स्ट्रा तुम्हाला आणखी जास्त काही माहिती हवी असेल तर तुम्ही लिंकवरती क्लिक करा, तिथे तुम्हाला सगळ्या सगळी माहिती मिळेल. बरं, आता सगळी मोठी खरेदी मी तुमच्याबरोबर शेअर केलीच, त्याचबरोबर काही छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खरेदी केलेल्या आहेत. पुढची माझी खरेदी आहे ती म्हणजे असा हा छानसा organizer, वुडनचा आहे आणि अगदी आटोपशीर आहे. हा देखील मी ऑनलाईनच खरेदी केलेला आहे, तर मला फार आवडला. तर हा organizer आपल्याला असं सेपरेट पार्ट्स येतात सगळे आणि तो नंतर असेंबल करायचा असतो. जर तुम्ही माझे व्हिडिओज रेग्युलर पाहत असाल तर तुम्हाला माहिती असेलच की या ठिकाणी माझा इथे एक organizer होता स्टीलचा. त्या organizer ऐवजी मी आता इथे हा organizer घेतलेला आहे. तर पहा, हा बरोबर इथे असा बसेल आणि दिसायलाही छान दिसेल. बरं, असा आता छान organizer घेतलाय, मग त्याला साजेसे असे container सुद्धा हवेत, हो की नाही? म्हणून मग container सुद्धा मागवले, म्हणजे कसं हा कॉर्नरच छान दिसेल. तर यासाठीच छान असे मस्त कलरफुल container देखील मागवलेत. बघूया, तुम्हाला दाखवते. हा आहे ऑरेंज कलरचा कॉफी container, हा ऑफ व्हाईट कलरचा शुगर container आणि हा रेड कलरचा टी container. पहा, असे मस्त कलरफुल container मी मागवले जेणेकरून माझा kitchen अगदी मस्त कलरफुल दिसावं. पहा, इथे असा हा डब्बा ठेवणार आहे मी चहाचा, हा साखरेसाठी. आणि इथे खरं एक प्रॉब्लेम आला तो म्हणजे थोडासा माझा हा organizer छोटा पडला. माझ्या आधी छोटे container होते त्यामुळे त्या हिशोबाने खरं खरं तर मी घेतले होते, पण आल्यानंतर हे अगदी मस्त असे मोठे container आलेले आहेत, त्यामुळे थोडी जागा कमी पडली. पण ठीक आहे, हरकत नाही. कॉफी मला जास्त लागत नाही, त्यामुळे हा container मी इथे शेजारीच ठेवणार आहे, दिसायलाही छान दिसेल. आणि खाली या organizer मला नेहमी लागणारं जे आपल्याला तूप लागतं ते तूप ठेवणार आहे आणि त्याच्या शेजारी तेल, तेल आपल्याला रोज पोळ्या करण्यासाठी लागतं, तर त्या शेजारी तेलाचं भांडं. सो एवढंच सामान माझं kitchen ओट्यावरती असतं. मला kitchen ओट्यावरती जास्त पसारा केलेला आवडत नाही. सो एवढा असा आटोपशीर छानसा छोटासा organizer, त्याच्यावरती दिसणारे असे सुंदरसे कंटेनर्स. आणि इथे जी समोर जागा आहे ना, तर मी तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे इंडक्शन कुकटॉप आहे, तर ही जी समोरची जागा आहे तिथे मी इंडक्शन कुकटॉप ठेवणार आहे आणि हा कॉर्नर मस्त असा ऑर्गनाईज करणार आहे. इथे बटन सुद्धा आहेत, सो कुकटॉप माझा इथेच मोस्टली असतो, सो तोही इथे ऑर्गनाईज करणार आहे. आणि इथे माझा छोटासा असा छानसा असा टी कॉर्नर तयार होईल आणि हा दिसायलाही छान दिसेल. इथे आणखी एक गोष्ट मी मेन्शन करेल की हा कोणताही प्रमोशनल व्हिडिओ नाहीये, तर ही गोष्ट मी स्वतः खरेदी केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ग्लेनच का, तर मी आता तुम्हाला जे काही पाच सहा क्रायटेरिया सांगितले ते फक्त या ग्लेनच्या गॅस स्टोव्हमध्येच फुलफिल होत होते, म्हणून मी ग्लेन चूज केलं. आणि after all it's our Indian brand, त्याच्यामुळे तर पहिली पसंती आपल्या इंडियन ब्रँडला असणारच. तर पहा, या सगळ्या बदलांमुळे माझ्या किचनला एकदम छान लुक आलेला आहे. खरं तर एक छोटीशी गोष्ट मला अजून बदलायची आहे, ती बदलली की मी लगेच kitchen टूर सुद्धा तुम्हाला देणार आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या आपल्या या kitchen organization च्या व्हिडिओमध्ये मी छोट्या मोठ्या अशा भरपूर वस्तू तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. सगळ्याच्या लिंक काळजी करू नका, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि आजच्या या ऑर्गनायझेशनच्या व्हिडिओमधली कोणती वस्तू तुम्हाला जास्त आवडली, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही हे मला जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.